सरसेनापतीचं काम काय की स्वराज्याचं जे घोडदळ आहे, जे पायदळ आहे, जे सैन्य आहे, यांना सर्वांना हँडल करायचं काम कोण? सरसेनापती करणार. आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, म्हणजे महाराजांच्या राज्याभिषेकाच्या आधी जर आपण बघितलं तर बाजी पासलकर, प्रतापरावजी गुजर हे लोक होऊन गेले, पण महाराजांच्या राज्याभिषेकाच्या समय होते हंबीरराव मोहिते. हंबीर मामा.
मामा, हा.
हा, हे होते आपले सरसेनापती. आणि शंभूराजांच्या काळात पण तेच होते, हंबीर मामाच होते. पण 1685ला त्यांचं निधन होतं आणि सर्जा खानासोबत जे त्यांचं काही लढाई होती त्याच्यामध्ये त्यांचं निधन होतं. आणि पुढे जाऊन त्याच्यानंतर 1685 ते शंभूराजांच्या म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत म्हाळोजी बाबा घोरपडे हे सरसेनापती होते. हा, त्याच्यानंतर इथं न्यायाधीश. आता न्यायाधीशाचं काम काय आहे की स्वराज्यामध्ये जेवढे गुन्हे होतात किंवा जे खटले होतात हे सर्व याच्या म्हणजे अभ्यास करून न्यायनिवाडा करायचं काम या न्यायाधीशाचं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये निराजी रावजी हे न्यायाधीश होते आणि शंभूराजांच्या काळात त्यांचाच मुलगा प्रल्हाद निराजी रावजी हे न्यायाधीश होते.